नमस्कार, मी हमीद बागवान, bahujan karanti news मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मी बाळासाहेब शिवलिंग वाळके, शेतकरी संघटना राज्य सरचिटणीस. आज संपूर्ण भारत देशामध्ये अगदी जरी प्रजासत्ताक दिन रेकॉर्डला आणि शासकीय कार्यालयाच्या आवारात साजरा होत असला तरी भारत देशातल्या आबालवृद्धांपासून या सर्वांनाच, व्यापारी बंधू असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, कुणालाही या प्रजासत्ताक दिनाची फळं खऱ्या अर्थानं चाकायला मिळालेली नाहीत आणि मिळत नाहीत. अगदी सरकारनं पेट्रोल डिझेलपासून सगळं काही प्रचंड महाग करून ठेवलेलं आहे. आणि आदरणीय शरद जोशींनी सांगितल्याप्रमाणे मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही आठ परिशिष्टाची होती, परंतु नंतर एकोणीसशे एकावन्न नंतर पंडित नेहरू आणि नंतरच्या सरकारांनी या मूळ घटनेचा ढाचा बदलला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ घटनेला बाधा पोचेल असे कायदे नंतर आम जनता विरोधी पावणे तीनशे कायदे सरकारने केले. त्यातला सगळ्या परिशिष्ट नऊ टाकून हे सगळे जनता विरोधी कायदे केले आणि त्यामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा हा सर्व आम जनतेला अत्यंत जाचक आणि असा कायदा आणला आणि जनता जनतेची लूट होईल असा कायदा आणला. यामध्ये सगळ्यात जास्त आमचे शेतकरी, खाटीक बंधू, मुस्लिम बांधव यांची प्रचंड होरपळत होत आहे. शरद जोशींनी सांगितल्याप्रमाणे गोवंश हत्या बंदी कायदा म्हणजे गोपालक हत्याच होय, हे अगदी परखडपणे ठासून आदरणीय शरद जोशींनी आणि सर्व शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तरी उद्याच्या गुरुवारी सांगोला तहसील कार्यालयावरती मोठ्या प्रमाणावर एकवीस तारखेला मोठ्या प्रमाणावरती आम शेतकरी, शेतकरी संघटना आणि सर्व समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पशुपालक शेतकरी या मूक मोर्चात सहभागी होऊन शेतकरी सरकार विरोधी निषेध नोंदवणार आहे.
मी दीपक भोसले, रयत क्रांती संघटना राज्य कार्याध्यक्ष. जे सरकारनं गोवंश हत्येबंदीचा कायदा जो केल्यामुळं आज ह्या राज्यातील सर्व शेतकरी असतील, इतर त्या समाजावर जे जगणारे लोक, खाटीक असेल, कुरेशी असतील, सगळेच या समाजाचा अवघड झालेला आहे. मला वाटतं सरकारला गोवंश कायदा जर करायचा असेल, बंदी करायचा असेल तर शेतकऱ्याचे जनावरं, खाटकी जनावरं घेऊन केवढं एखादी गोशाळा मोठी प्रत्येक तालुक्यामध्ये उभा करावी आणि शेतकऱ्याकडून त्या ज्या पाहिजे त्या किमतीनं घेऊन खरेदी करून तो त्यांनी सांभाळावा, अन्यथा कायदा रद्द करावा. जर कायदा या चार ते पाच दिवसामध्ये कायदा बदल नाही केला तर आमचे राज्याचे नेते, या राज्याचे कृषी राज्यमंत्री, माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत साहेब असतील, रघुनाथ दादा पाटील असतील, सर्व समाजाला बरोबर घेऊन गुरुवारी एकवीस तारखेला सकाळी अकरा वाजता सांगोला तहसील कार्यालयावर आम्ही मोर्चा आयोजित करणार आहे. या मोर्चामध्ये आमचे सर्व समाज बांधवाचे लेकरं बाळं असतील, जनावर असतील, जनावर घेऊन त्या ठिकाणी मोर्चा करणार आहे. आणि माझी सोलापूर जिल्ह्यात सर्व जाती समाज समाजातील सर्व शेतकऱ्यांना, सर्व समाजांना विनंती आहे की या मोर्चामध्ये सामील होऊया आणि या सरकारला गुडघे टेकवण्याची वेळ आणूया.
मी बापूसाहेब ठोकळे, सामाजिक कार्यकर्ता, सांगोला. आज आम्ही या ठिकाणी शेतकरी असतील, पशुपालक असेल, त्याचबरोबर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांचे कृती समिती आयोजित करून उद्या एकवीस तारखेला गुरुवारी सांगोला तहसील कार्यालयावरती जे या ठिकाणी केंद्र शासनानं गो माता कायदा हा एकोणीसशे साठ साली या ठिकाणी अस्तित्वात होता, परंतु आताच्या काळामध्ये त्याच्यात सुधारणा करून गोवंश कायदा या ठिकाणी खरं तर अंमलात आणलेला आहे. आणि या गोवंश हत्ये कायद्या संरक्षण कायद्याअंतर्गत होणाऱ्या शेतकऱ्यावरचा जो अन्याय आहे की शेतकऱ्याची जी भाकड जनावरं आहेत, जी भाकड जनावरं आहेत जी की शेतीला निरुपयोगी आहेत, जी शेती उपयुक्त नाहीत, अशा भाकड जनावराचं करायचं काय हा प्रश्न आज शेतकऱ्यांच्या मुळावरती येऊन ठेपलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आज गोरक्षकाच्या नावाखाली काय गोरक्षक आज व्यापारी असतील, शेतकरी असतील, अशी बाजारपेठेत आणलेली जनावरं विकण्यासाठी ती जनावरं या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्या जनावरांच्या वरती घाला घालून ती जनावरं गोळा करून घेऊन ती जनावरं नेमकी कुठं घेऊन जातात आज आज तागायत या ठिकाणी त्याचा म्हणजे हे लागला छडा लागलेला नाही. तरी आम्ही त्याच्या संदर्भातल्या भूमिकेनं जर या ठिकाणी शेतकऱ्याला उपयुक्त नसणारी जे भाकड जनावरं आहेत ही भाकड जनावरं जर शासनानं आम्हाला या ठिकाणी प्रत्येक जनावरामागं एक लाख लाख रुपये अनुदान देऊन जर आम्हाला ती जनावरं सांभाळा म्हटले तर तशा पद्धतीचं अनुदान द्यावं, आम्ही ही जनावरं या ठिकाणी सांभाळायला तयार आहोत. अन्यथा या पुढच्या काळामध्ये गोरक्षकाच्या नावाखाली गोरक्षकाने केलेली जी लूट आहे आणि त्या लुटीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले जे या ठिकाणी प्रकार आहेत ते संतापजनक आणि चीड आणणारे या ठिकाणी प्रकार प्रकार आहेत, ज्यांच्यामुळं आज मॉब लिंचिंग सारखे या ठिकाणी खरं तर प्रसंग उद्भवण्याची शक्यता भविष्यात पुढे येताना दिसते आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस अधिकारी आणि गोरक्षक यांच्या या ठिकाणी संबंधातून आज खरं तर या ठिकाणी व्यापारी आणि शेतकऱ्यावरती अन्याय होताना दिसतो आहे. या अन्यायाच्या विरोधात येणाऱ्या एकवीस तारखेला गुरुवारी आम्ही मोठ्या संख्येनं पशुपालक, शेतकरी, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या कृती समवेत आज मोठ्या मोर्चानं या ठिकाणी तहसील कार्यालयावरती जा जाणार आहोत आणि शासनाला याचा जाब विचारणार आहोत.